की आमच्या टोटल 12 संघटना आहेत, प्रत्येकाचे दोन दोन प्रतिनिधी आहेत. तर त्या 12 प्रतिनिधीमध्ये इकडे सहा प्रतिनिधी, इकडे सहा प्रतिनिधी, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पूर्ण जर आम्ही पिंजून काढला तर न भूतो न भविष्यत असा मोर्चा निघेल. आणि गिरणी कामगार जो आहे मुंबईमध्ये, मुंबईमधले जवळजवळ 84,000 फॉर्म भरले गेले, त्यातले जरी अर्धे जरी आले मोर्चाला तरी न भूतो न भविष्य असा मोठा मोर्चा निघेल. एक टोक भायखळला असेल, दुसरं टोक आझाद मैदानला असेल.
या मोर्चामुळे काय वाटतं, सरकारचे कान उघडतील का आणि गिरणी कामगारांचा जो प्रश्न आहे किंवा जी इच्छा आहे मुंबईतच घर मिळावं, ही पूर्ण होईल का?
28 जून 2011ला जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये बरेचसं फलित झालं होतं. त्याच्यामध्ये काय होतं, फक्त 1/1/2000च्या हजेरीपटा जो गिरणी कामगार असेल त्यालाच घर मिळणार होतं. पण त्या मोर्चाचं एवढं फलित निघालं 28 2010चे, त्या मोर्चाने कसं झालं, तो लाईन कुठे गेली, 82 आली, 82 आली आणि पहिला फक्त गिरणी कामगारला, जो जिवंत गिरणी कामगार त्यालाच घर मिळणार होतं. पण त्या मोर्चामुळे काय झालं, त्याच्या वारसाला घर मिळणार आणि ज्याचं घर मुंबईत होतं त्याला घर मिळणार नव्हतं. पण आता काय झालं, त्यावेळेस सगळ्यांना घर मिळणार. हा जर मोर्चा तसा निघाला तर मी काय म्हणतो, जेवढे गिरणी कामगार आता 1,10,000 का 12,000 आहे पात्र आणि वंचित काय निघतील ते, जर सर्वांना मला वाटते मुंबईमध्ये जागा आहे, जागा नसेल तर जागा आम्ही दाखवतो, जागा कुठे कुठे आहे राज्य सरकार.
या ठिकाणी मी असं म्हणेन, हा जो मोर्चा निघतोय ही शासनाला लज्जास्पद बाब आहे. कारण 25 एप्रिल 2000, आता जस्ट 25 एप्रिलला
15 मार्च 2024
तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या रेस्ट हाऊसला त्या तुमच्या सह्याद्री अतिथीगृहावरती ज्या आश्वासन दिलं होतं ते तुम्ही पाळत नाहीये. आणि जर समजा गिरणी कामगारांना मोर्चा काढावा लागतो ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आंदोलन तर होणारच आहे, पण आंदोलनामध्ये शोकांतिका ही आहे, म्हातारे कोतारे हे लढायला तयार होतात आणि शासन फक्त बघत बसलेलं आहे. आणि शासन तुम्ही काय आहे वांगणी सेलो वांगणी सेलो, हे चुकीचं आहे सगळं. अरे ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राला लढा लढला तेच कामगार आहेत, त्यांच्याशी वारस जर आहेत, तर या वारसांना जर तुम्ही घर देत नसाल तर तुम्ही काय अदानीच्या वारसाला घर देणार आहात का?
15 वर्षात 15,000 घरं दिली फक्त.
तेवढीच घर दिली फक्त, नवीन काय दिले?
फक्त 13,000च घरं दिली. ते दुसरी जी घरं आहे 2,000 2,500 ती ह्याची आहेत कोण पनवेलची. आता कोण पनवेलची पण लोक किती रडतात ते पण ते पण सामील झाले की त्यांना घरं दिली गेली सरकारने गोड बोलून.
तेही तुम्हाला सामील झालेले आहेत आणि तेही व्यथा
त्यांची आता अशी अवस्था झाली, धरलं तर चावते, सोडलं तर पळते. कारण काय जवळजवळ त्यांना 3,500 ते 4,000 मेंटेनन्स आहे आणि त्यांचं रूम तिथे भाडे 1,500 ते 2,000 त्या एका रूमला भाडे मिळत नाही आणि त्यांना मेंटेनन्स 3,500-4,000 मेंटेनन्स भरायचे.
जेव्हा जेव्हा गिरणी कामगार आवाज उचलतो आपल्या हक्काच्या घरासाठी तेव्हा तेव्हा सरकार कोणतंही असो ते ते सरकार जास्त गटी लावून कुठेतरी गिरणी कामगारांच्या ज्या इच्छेचं घर आहे हे न देण्याचा कुठे कटकारस्थान आखलंय का?
नाही, याच्यामध्ये तुम्हाला एक स्पष्ट सांगतो. आताचं जे सरकार आहे, जे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार आहे, हे कामगार धार्जिणे नाही आहे, हे बिल्डर धार्जिणे आहे किंवा उद्योगपतीच्या धार्जिणे आहेत किंवा वेगवेगळ्या जे धनपती आहे यांच्या धार्जिणे आहे. मी असं म्हणेन, हे तुमचं जास्त काळ टिकणार नाही आहे. ही तुमची जी अवस्था जास्त काळ टिकणार नाही. जर शेवटच्या वर्गातला जो कामगार आहे त्याला जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर निश्चितपणे तुम्ही अधोगतीला जात आहात असं आम्हाला वाटतं. आणि ह्या इलेक्शनमध्ये होणारच आहे, तर परिणाम होणारच आहे. पण तो प्रश्न अशी गोष्ट आहे, आणि जो गिरणी कामगार आज 15 वर्ष लढतोय आणि त्याच्या घराची तुम्ही साधी मागणी मागणी करू शकत नाही आणि तुम्ही काही ठराविक लोकांना हाताशी धरून काही गोष्टी करताय, ह्या योग्य आहेत का? ह्या तुमच्या सदुपयोगीला पटतात का? ह्या सदुपयोगीला पडत नाही. सर्वसामान्य मनुष्य तुमच्या विरोधामध्ये आता एकवटतोय, तो कामगार एकवटतोय, याची तर सेवा लज्जा. आणि जर समजा अजूनही शासनाला वाटत असेल की चर्चा करावी, आमची चर्चा करण्याची तयारी आहे, परंतु तुम्ही त्यांना हे घोंगडं भिजत ठेवू नका. आमची विनंती आहे, हे घोंगडं तुम्ही भिजत ठेवू नका. हे घोंगडं भिजत ठेवल्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारवरती, महाराष्ट्राच्या राज्यावरती, इथल्या जनतेवरती वाईट परिणाम होतोय. इथला शेतकरी, इथला कामगार अत्यंत नाराज आहे, त्याची अवस्था वाईट आहे. शासनाला विनंती आहे, आपण चौकसपणे डोळे उघडून आणि सहानुभूतीने हा प्रश्नाचा विचार करावा आणि मोर्चाच्या पूर्वी आम्हाला बोलून घ्यावं. आशिष शेलारांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, मी मुख्यमंत्र्यांबरोबर तुमची भेट घालून देतो. अरे कधी भेट घालून देणार? किती दिवस लावणार तुम्ही? आता आम्ही मोर्चाची तयारी केली तरी तुम्ही म्हणता मी भेट घालून देऊ. अशा भेटीला काही अर्थ नाही आहे आणि अशा चर्चेला अर्थ नाही आहे. आपल्याला ठोस निर्णय घ्यायचा आहे आणि गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळायला पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिकेवर आपण याल, अशा प्रकारच्या आम्ही तुम्हाला विनंती करतो.
केंद्रात बीजेपी सरकार आहे, राज्यात बीजेपी सरकार आहे. आता ते महानगरपालिका काबीज करतायत, पण त्यांना अवघड जाणाऱ्या महानगरपालिका काबीज करायला, कारण सर्व गिरणी कामगार असो, कुठला सामान्य वर्ग असो, सर्व वैतागले, सर्व त्यांना समजून जायचं त्यांनी. आता सामान्य जनताही त्यांना वैतागलेली आहे की त्यांना कुठे न्याय मिळत नाही, प्रत्येकाला कोणाला मोर्चा काढून देत नाहीत, कोणाला सगळं महागाई केली. आता टू व्हीलरला पण कधी कधी आता हे चाललंय, टोल लावायचं आणि सगळीकडे त्यांनी आता नुसते महागाई एवढे वाढवले सगळी ठिकाणी, सगळी ठिकाणी बंधन हो, आणि जनतेचे खिसे खाली आणि यांचे आता मान्यवरांचे आपल्या पुढाऱ्यांचे खिसे भरायला लागले आणि जनतेचे खिसे खाली, कारण त्यांनी ह्याच्यामध्ये निवडणुकीत त्यांचे खिसे खाली केले होते आणि जनतेला काही दिले होते, तर ते उलटे झाले.
जनतेचे खिसे खाली.
आता जनतेचे खिसे खाली करतात, स्वतःचे खिसे भरायचं काम करतायत.